कुरूंदवाड शहराला शुद्ध मुबलक पाणीपुरवठा करणार योगिनी विजय पाटील. कुरूंदवाड शहरातील रखडलेली पाणीपुरवठा योजना पूर्ण करून नागरिकांना शुद्ध व मुबलक पाणीपुरवठा करण्यात येईल. तसेच शहरातील अतिक्रमणधारकांचे सर्व प्रश्न कायदेशीर मार्गाने सोडवले जातील, असे ठाम आश्वासन नगराध्यक्षा पदाच्या उमेदवार योगिनी विजय पाटील यांनी माध्यमांशी बोलताना दिले. शहरातील शिक्षण व बेरोजगारी हे प्रश्न गंभीर असून अनेक तरुणांना रोजगाराच्या संधी उपलब्ध करून देण्यासाठी विशेष प्रयत्न केले जातील. यासोबतच रस्ते, गटारी, स्वच्छता, आरोग्य अशा मूलभूत नागरी सुविधांचा दर्जा उंचावणार असल्याचेही त्यांनी सांगितले. माजी नगराध्यक्ष जयरामबापू पाटील यांच्या विकासात्मक विचारांचा वारसा जपत शहराचा सर्वांगीण विकास साधणार असल्याचा निर्धार त्यांनी यावेळी व्यक्त केला. काँग्रेस, स्वाभिमानी शेतकरी संघटना व मित्रपक्षांच्या पॅनलला प्रचंड मतांनी विजयी करण्याचे आवाहनही त्यांनी यावेळी केले.
शहरातील रखडलेला पाणी पुरवठ्याचा प्रश्न हा मी मार्गी लावून शहराला स्वच्छ पाणी देणार आहे. सर्वसामान्य महिला, वयोवृद्ध महिला तसेच तरुण तरुणी, सर्व जातीधर्माचा मला पाठिंबा आहे. मी 478चा मार्ग मार्गी लावणार आहे. तसेच बाजारपेठ, पार्किंग याही मूलभूत सुविधा या प्रश्नावर भर देणार आहे. जसं बापूंनी तळागाळाचं राजकारण केलं, सर्वसामान्यांना न्याय दिला. काँग्रेस पक्ष हा सर्वसामान्यांचाच पक्ष आहे. ते मला ज्यावेळी मी प्रचाराला बाहेर पडते त्यावेळी मला विचारतात, जसं बापूंनी राजकारण केलं शांततेत, तसंच तुम्ही पण करा, हीच आमची अपेक्षा आहे. बऱ्याच मी अगदी उत्स्फूर्तपणे मी जाईल त्या घरात मला प्रत्येकांचा पाठिंबा आहे. हा पाठिंबा घेऊन, सगळ्यांचा आशीर्वाद घेऊनच मी ही निवडणूक पुढं लढवीत आहे. सगळ्यांना मी आवाहन करते की मला सगळ्यांचा आशीर्वाद असं मिळू दे व प्रचंड बहुमताने मला विजयी करा.
मला जोरात म्हण.
हां, तसेच माझ्यासह महाविकास आघाडी व शेतकरी संघटना यामधील सगळ्या उमेदवारांना भरघोस मताने विजयी करा, हेच मी आवाहन करते.